Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शनेश्वर देवस्थान मठाधिपती नंदगिरी महाराजांची विनयभंगाच्या खटल्यातून निर्दोष मुक्तता. सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील सोळा शिवलिंग शनेश्वर देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य नंदगिरी महाराज यांच्यावर सोळशी येथील महिलेने केलेल्या विनयभंगाच्या खटल्यातून नंदगिरी महाराजांची कोरेगाव न्यायालयाने आज निर्दोष मुक्तता केली. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, दिनांक सतरा नऊ दोन हजार एकोणीस रोजी सोळशी येथील पीडित महिला तिच्या दोन मुलांची नंदगिरी महाराजांच्या मुलीसोबत भांडणे झाल्याने सदरची भांडणे आपापसात मिटवून घेऊ असे सांगण्यासाठी नंदगिरी महाराजांकडे गेली असता नंदगिरी महाराजांनी तिचा हात धरून मी भांडणे मिटवून घेणार नाही असे म्हणून पीडित महिलेचा हात धरला व मी सांगेल ते केलेस तर मी भांडणे मिटवून घेईल असे म्हणून पीडितेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले, अशा आशयाची तक्रार दिल्याने दिनांक अठरा नऊ दोन हजार एकोणीस रोजी सदर पीडित महिलेने नंदगिरी महाराजांच्या विरुद्ध वाठार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा वाठार पोलिसांनी तपास करून दोषारोप पत्र कोरेगाव न्यायालयात सादर केलं होतं. कोरेगाव न्यायालयामध्ये सदरील खटल्याची सुनावणी पूर्ण होऊन सरकार पक्षातर्फे एकूण चार साक्षीदार तपासण्यात आले. नंदगिरी महाराजांच्या वतीने ॲडव्होकेट किशोर खराडे यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून कोरेगाव न्यायालयाच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती सी एस पाटील यांनी नंदगिरी महाराजांवर केलेला विनयभंगाचा आरोप खोटा असल्याचं सिद्ध झाल्याने त्यांची निर्दोष मुक्तता केली. या खटल्याच्या कामी ॲडव्होकेट किशोर खराडे यांना advocate Santosh Kudale, advocate Sudarshan Gawade, advocate Akshay Sarde यांनी सहाय्य केले. नंदगिरी महाराजांच्या निर्दोष मुक्ततेमुळे शनेश्वर भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण असून सर्व शनिभक्तांच्या वतीने परमपूज्य नंदगिरी महाराज यांचा सत्कार करण्यात आला. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.